ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवनास निधी कमी पडू देणार नाही, चिपरी सरपंच निर्मला कोळी यांचे आश्वासन. चिपरी येथील आण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवनातील उर्वरित कामासाठी 15% ग्रामपंचायत फंडातून होत असलेल्या कामाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
यावेळी बोलताना सरपंच निर्मला कोळी बोलताना म्हणाल्या, सदरच्या सांस्कृतिक भवनासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही असं आश्वासन दिलं. तर विश्वजित कांबळे म्हणाले, लोकप्रतिनिधी व जागृत नागरिकांनी खबरदारी घेऊन ठेकेदाराकडून उत्कृष्ट प्रकारचे बांधकाम करून घ्यावे, जेणेकरून कोणत्याही त्रुटी राहू नयेत. अरुण कांबळे म्हणाले, समाजातील गरजू नागरिकांनी शासनाच्या योग्य ती कागदपत्राची पूर्तता, घरकुल योजनेचा लाभ घ्यावा. तसेच संजय कांबळे म्हणाले, 40 वर्षापूर्वीचे समाज स्वप्न होते की आपल्या समाजाचे एक सांस्कृतिक भवन असावे, यासाठी निधी वाढवून घेऊन लवकरच आण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवनाचं काम पूर्ण होईल असं आश्वासन दिलं. यावेळी सरपंच निर्मला कोळी, उपसरपंच संजय कांबळे, विश्वजित कांबळे, विकास कांबळे, राजू कोळी, अरुण कांबळे, प्रकाश आवळे, धनाजी कांबळे, कुणाल कांबळे, भरत कांबळे, सुभाष कांबळे, आनंदी जगदाळे, दीपिका परीट आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक ग्रामपंचायत कर्मचारी जावेद मुल्ला यांनी केले. महानकार्य न्यूजसाठी रमेश चव्हाण, चिपरी.